जिजामाता महिला मंडळतर्फे आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त जिंदगी एक सफर हा जो मिलिंद कुलकर्णी यांचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आणि आमच्या मंडळातल्या सर्व ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी खूप एन्जॉय केलं आणि गेम्स सुद्धा तुम्ही घेतले ते सुद्धा खूपच छान होते आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला असेल, कारण ह्या वयात सुद्धा आमच्या मैत्रिणी खूप यंग आहेत. आणि तुम्ही आता आम्हाला विचारलं की सुख म्हणजे काय, तर ज्याच्यात समाधान आहे त्याच्यातच सुख आहे आणि आज ते समाधान आणि आनंद आम्हाला तुम्ही दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. असा आशीर्वाद आणि शुभेच्छा पाठीशी घेऊन पुन्हा नव्या कार्यक्रमाला नवं बळ, नवी ऊर्जा घेऊन आम्ही जातो. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता एक मैत्रीबद्दल एक छोटंसं.